नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. पाचच्या बुलेटिनची सगळ्यात मोठी बातमी तुमच्याशी संबंधित. राज्यातील वीज ग्राहकांना आता वाढीव वीज बिलं भरावीच लागणार आहेत असं ऊर्जा मंत्री डॉक्टर Nitin Raut यांनी सांगितलेलं आहे. राज्यातील सर्वसामान्यांना Nitin राऊतांनी हा एक मोठा झटकाच दिलेला आहे. सामान्यांना वीज बिलं माफ होणार नाहीत असं ऊर्जा मंत्री Nitin Raut यांनी म्हटलंय. ग्राहकांना वीज बिलं भरावीच लागणार आहेत. 2 दिवसांपूर्वीच महावितरणनं वीज बिल वसुलीचे आदेश काढले होते. त्याबाबत बोलताना ऊर्जा मंत्र्यांनी ही माहिती दिली. त्यामुळे वीज बिलांबाबत राज्य सरकारनं युटर्न घेतलाय हीच चर्चा सध्या रंगली आहे. दरम्यान माजी ऊर्जा मंत्री आणि भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी वीज बिलाच्या मुद्द्यावरून Nitin Raut आणि ठाकरे सरकारवर घणाघात केलाय. तिघाडी सरकारमुळे जनतेला फटका बसतोय अशी टीका बावनकुळे यांनी केली.
आमची वसुली नाही, आम्ही एवढंच म्हटलं की आम्ही सुद्धा वीज ग्राहक जसे तुम्ही आहात तसे आम्ही सुद्धा ग्राहक आहोत. कोल इंडियाचे, बँकांचे ग्राहक आहोत. अनेकांना आम्हाला सुद्धा पैसे द्यावे लागतात. तर जे वीज वापरलेली आहे ते विजेचे पैसे तेवढे आम्हाला बिलं ते आलेली पाहिजेत. त्यामुळं आम्ही हा आदेश काढला. कुणाचंही कनेक्शन त्या ठिकाणी होणार नाही आणि कुणालाही त्रास दिला जाणार नाही, एवढंच या ठिकाणी.
जोपर्यंत महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री वीज खात्याला 7-8 हजार कोटी रुपयाचं अनुदान देत नाही तोपर्यंत वीज बिल माफी होऊ शकत नाही. ऊर्जा मंत्र्यांनी प्रयत्न करूनही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांची फाईल फेटाळत आहे आणि त्यामुळं हा आपसातला वाद आहे. या तीन सरकारच्या तीन पक्षाच्या श्रेयवादाच्या लढाईमध्ये, आपसातल्या लढाईमध्ये हे वीज बिल माफी थांबलेली आहे.